नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे Aeon IAS अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण antimicrobial resistance काय आहे आणि त्याचा मानवी जीवनावर कसा विपरीत परिणाम होऊ शकतो आणि त्याची कारणे काय ते आपण सखोलरित्या समजून घेतलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण हे बघणार आहोत प्रतिजैविके ओळखायची कशी, म्हणजे अँटीबायोटिक्सला ओळखायचं कसं की डॉक्टरांनी आपल्याला काय दिलं काय नाही, याच्या संदर्भात इथं आपण बघणार आहोत. तर त्याच्या संदर्भातच भारत सरकारने कॅम्पेन लॉन्च केलाय, त्यालाच म्हणतात Red Line Campaign. तर विद्यार्थी मित्रांनो काय होतं की जे काही अँटीबायोटिक्स तुम्हाला डॉक्टर तिथं देतात तर त्या medicine तुम्ही जेव्हा केमिस्टकडे जाता तर केमिस्टकडे गेल्यानंतर तुम्ही ते स्पेसिफिक त्या medicine च्या मागे तिथं पलटून बघायचं आणि जर अशी एक रेघ असेल लाल कलरची तर समजून घ्या की डॉक्टरांनी तुम्हाला जे काही medicine दिलेलं आहे ते अँटीबायोटिक्स आहे. ठीक आहे, आणि अशा पद्धतीत तुम्ही डॉक्टरांना जाब विचारायला पाहिजे की हे अँटीबायोटिक्स तुम्ही का बरं दिलाय आणि याची खरंच आवश्यकता आहे की नाही, आणि जर आवश्यकता असेल तर त्याचा जो काही कोर्स डॉक्टरांनी तुम्हाला तिथे सांगितलेला असतो 10 गोळ्यांचा 15 गोळ्यांचा, तो तुम्ही तिथं संपूर्णपणे कंप्लीट करायलाच पाहिजे. जर तुम्ही कंप्लीट नाही केला तर ते सुद्धा एक कारण आहे विद्यार्थी मित्रांनो की antimicrobial resistance होण्याचा, म्हणजे पुढील काळात तो स्पेसिफिक आजार जर तुम्हाला झाला तर त्या गोळ्या तुमच्यावर काम करणार नाही. तर हे Red Line Campaign काय हे बघा विद्यार्थी मित्रांनो. आता Red Line Campaign सरकारने याच्यासाठी लॉन्च केलं की to urge people not to use medicines marked with a red vertical line including antibiotics without a doctor's prescription. So basically एक प्रकारचा अवेअरनेस तिथं केंद्र सरकार करत आहे. ज्याही medicine वर लाल कलरची रेघ तिथं असेल तर ते समजून जा की डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शन शिवाय किंवा डॉक्टरांनी रिकमेंड केल्याशिवाय ती स्पेसिफिक medicine तुम्ही घेता कामा नाही. या medicine ला medicines विथ रेड लाईन असं देखील म्हणतात. का बरं हे स्पेसिफिक कॅम्पेन सरकारनं लॉन्च केलंय? To check the irrational use of antibiotics, म्हणजे अतिवापर किंवा अतार्किक वापर जो काही अँटीबायोटिक्सचा वाढलेला आहे त्याला कंट्रोल करण्यासाठी भारत सरकारनं हे स्पेसिफिक कॅम्पेन तिथं लॉन्च केलेलं आहे. This campaign is aimed at discouraging unnecessary prescription and over the counter sale of antibiotics, म्हणजे डॉक्टरांनी विनाकारण ते स्पेसिफिक औषध देऊ नये. आणि दुसरं, आपण जेव्हा आपले जे काही सिम्पटम्स आपल्याला होतात, जसं आपल्याला खोकला झाला, सर्दी झाली किंवा ताप आला, तर आपण सहसा केमिस्टकडे जातो आणि त्याला ओव्हर the counter medicine मागतो, म्हणजे विदाऊट डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शन शिवाय. तर हे अशा प्रकारचे medicine म्हणजे रेड लाईन असलेले medicine तिथं घेता कामा नये, म्हणून हे एक Red Line Campaign तिथं केंद्र सरकारनं लॉन्च केलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त अजून कोणत्या कोणत्या अशा गोष्टी आहे की ज्याच्यामुळे आपण हे शोधू शकतो की स्पेसिफिक जे काही medicine दिलेलं आहे हे अँटीबायोटिक आहे की नाही आहे. तर त्याच्यामध्ये बघा तांबडी रेघ एक आहे, म्हणजे Red Line Campaign मी तुम्हाला आताच सांगितलं. दुसरी जी खूण असते ती असते RX ची खूण. जनरली अशा प्रकारची ती खूण असते विद्यार्थी मित्रांनो. आता RX ही जी जर खूण असेल त्या स्पेसिफिक medicine वर तर समजून घ्या ते सुद्धा काय अँटीबायोटिक. आणि दुसरं काय शेड्यूल H किंवा H1 अशा प्रकारचं तिथं त्याच्या medicine च्या मागे लिहिलेलं असतं. जर या तिघांपैकी एकही गोष्ट जर असेल तर असं समजा की तुम्हाला जे काही डॉक्टरांनी प्रिस्क्रिप्शन दिलं आहे किंवा तुम्ही केमिस्टकडे जाऊन जे काही औषधं त्याला ओव्हर the counter मागत आहे ते काय आहे, अँटीबायोटिक्स आहे विद्यार्थी मित्रांनो. आता विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या आजारासाठी अँटीबायोटिक्स खाणं आवश्यक आहे आणि कोणत्या आजारासाठी अँटीबायोटिक्स खाणं आवश्यक नाही हे आपण या स्पेसिफिक चार्टच्या माध्यमातून शॉर्टमध्ये समजून घेऊया. तर हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, कॉमन कोल्ड किंवा रनी नोज म्हणजे सर्दी जर तुम्हाला झाली असेल तर ती सहसा व्हायरसमुळे जर असेल तर तुम्हाला अँटीबायोटिक्सची आवश्यकता नाही आहे. हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो की जर तुम्हाला व्हायरल इन्फेक्शन असेल त्याच्यावर अँटीबायोटिक्स काम करत नाही. ठीक आहे. सोअर थ्रोट असेल म्हणजे घशामध्ये खसखस होत असेल तर हा सुद्धा व्हायरसमुळे होतो सहसा, याच्यावर देखील तुम्हाला अँटीबायोटिक्सची आवश्यकता नाही राहत. कोविड-19 तो सुद्धा एक व्हायरस होता तर त्याच्यासाठी देखील कोणत्याही प्रकारचे अँटीबायोटिक्स तुमच्या शरीरावर तिथं काम करत नव्हतं. फक्त काय तुम्हाला डॉक्टर एक प्रकारे काही medicine अवेलेबल नसल्यामुळे डॉक्टर लोक तिथं तुम्हाला देत होते. त्यानंतर फ्लू म्हणजे ताप वगैरे जर आला तो सुद्धा सहसा इन्फ्लुएन्झा व्हायरसमुळे होतो, त्याच्यावर देखील कोणत्याही प्रकारचे अँटीबायोटिक काम करत नाही. ब्रॉन्कायटिस किंवा चेस्ट कोल्ड जर असेल तर हा सहसा व्हायरस किंवा बॅक्टेरियामुळे होतो, याच्यावर देखील सहसा कोणतंही अँटीबायोटिक काम करत नाही, पण जर एक्सेप्शनल कंडिशनमध्ये तुम्हाला अँटीबायोटिक्स इथं देण्यात येऊ शकतं. त्यानंतर मिडल इयर इन्फेक्शन हा सहसा व्हायरस किंवा बॅक्टेरियामध्ये होतो, तर याच्यामध्ये मे बी तुम्हाला अँटीबायोटिक्स दिलं जाऊ शकतं, कारण जर बॅक्टेरियामुळे झाला तर बॅक्टेरियावर अँटीबायोटिक काम करतात. त्यानंतर सायनस इन्फेक्शन हे देखील व्हायरस किंवा बॅक्टेरियामुळे होतं, जर बॅक्टेरियामुळे झालं तर तुम्हाला मे बी तुम्ही अँटीबायोटिक तिथं वापरू शकता. त्यानंतर स्ट्रेप थ्रोट हे सहसा जे होतं हे बॅक्टेरियामध्ये होतं, याच्यावर तुम्हाला अँटीबायोटिक तिथं 100% काम करेल. आणि वोपिंग कफ म्हणजे खूप जास्त प्रमाणात जर कफ असेल तर अशा पद्धतीत देखील हे इन्फेक्शन जर बॅक्टेरियामध्ये झालेलं असेल तर त्याच्यावर देखील अँटीबायोटिक्स काम करतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण Red Line Campaign काय आहे आणि कोणत्या अशा खुणा असतात medicine वर की ज्यांच्यामुळे तो स्पेसिफिक medicine अँटीबायोटिक आहे की नाही आहे किंवा प्रतिजैविक आहे की नाही आहे हे ओळखायचं कसं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, share करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.